दरम्यान भाजपचं मिशन महाराष्ट्र पाहायला मिळत आहे. विधानसभेची निवडणुकीसाठी काही दिवस उरलेले असतानाच भाजपच्या बड्या नेत्यांनी महाराष्ट्राकडे लक्ष केंद्रित केलं आहे. अमित शहा आजपासून दोन दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर असतील आणि त्यानंतर परवा मोदी पुण्यामध्ये येणार आहेत. अमित शहा हे नागपूर आणि संभाजीनगरमध्ये पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहेत. तर विधानसभेच्या तयारीबाबत पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार असल्याची माहिती समोर येते आहे. नागपुरातील सुरेश भट सभागृहात आढावा बैठक आहे. तर गुरुवारी पुण्यामध्ये पंतप्रधान मोदी येणार आहेत. अमित शहा यांचा नागपूर दौरा हा कार्यकर्त्यांना डबल डोस बळ देणारा ठरणार अशी भावना या ठिकाणी कार्यकर्ते व्यक्त करताना दिसून येत आहेत. त्याचबरोबर त्यांना आता काय कानमंत्र अमित शहा देतात याकडे लक्ष असतानाच कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करताना दिसून येत आहेत आणि असा आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर पवार यांनी.
देशाचे गृहमंत्री अमित शहा आज उपराजधानी नागपूरचा दौरा करणार आहे. आज नागपूरच्या कविवर्य सुरेश भट सभागृहामध्ये जे आहे ते या ठिकाणी का विदर्भातील जे आहे ते बासष्टही विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांसोबत आढावा बैठकीचं आयोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि त्या कार्यक्रमाला अमित शहा जे आहे ते या ठिकाणी उपस्थित लावणार आहे. आज दुपारी दोन वाजता दरम्यान नागपूरच्या विमानतळावर गृहमंत्री अमित शहा यांचं त्या ठिकाणी आगमन होणार आहे. त्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री व चंद्रशेखर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे जे आहे ते यांच्या हस्ते जे आणि कार्यकर्त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी भव्य असा स्वागत अमित शहांचं केलं जाणार आहे. अमित शहा यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून नागपूर विमानतळ ते कविवर्य सुरेश भट सभागृहापर्यंत जे आहे ते मोठा पोलिसांचा बंदोबस्त जे देखील या ठिकाणी शहरामध्ये ठिकठिकाणी लावण्यात आलेला आहे. जवळपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह हजार पोलीस कर्मचारी जे आहे ते या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जे आहे ते पूर्ण शहरामध्ये जे आहे ते तैनात करण्यात आलेलं आहे. एकूणच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजचा जो द अमित शहा यांचा जो दौरा आहे तो अतिशय महत्त्वाचा मानला जातोय, कारण की या दौऱ्यामध्ये अमित शहा जे आहे ते जे मंडळ प्रमुख असतील, विधानसभेचे प्रभारी आणि निवडणुकीची जबाबदारी असणाऱ्या कार्यकर्त्यांसोबत ते या ठिकाणी संवाद साधणार आहे आणि रेशीमबाग येथील डॉक्टर हेडगेवार स्मृती स्थळाला ते आज भेट देखील देणार आहे. त्यामुळे अमित शहा यांचा आजच्या दौऱ्यामध्ये जे आहे ते लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने महायुतीला विदर्भामध्ये खास करून पराभवाला सामोरं जावं लागलं, त्याच अनुषंगाने आता विधानसभा निवडणुकीमध्ये जे आहे ते कशा पद्धतीने पक्षाला महायुतीला सरशी घेता येईल त्या संदर्भामध्ये ते कार्यकर्त्यांसोबत या ठिकाणी संवाद साधणार आहे आणि त्यांच्या काय काय तक्रारी असतील किंवा जे काही कार्यकर्ते या ठिकाणी मांडतील त्यावर देखील विचारमंथन जे आहे ते या बैठकीमध्ये एकूणच केलं जाणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नुकतंच आता वर्धा जिल्ह्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दौरा केला आणि आता लगेच अमित शहा यांचा आता आजचा जो दौरा आहे या निमित्ताने कार्यकर्त्यांना कुठेतरी आता डबल डोस बळ मिळणार अशी भावना कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात आहे. लोकशाही मराठीकरता मी ज्ञानेश्वर पवार, नागपूर.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.